नमस्कार मित्रांनो, आपल्या शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचे UDISE प्लसमध्ये अपार आयडी तयार करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की आपल्या शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांची अपार आयडी आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कशाप्रकारे तयार करायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र नेपाल वालदे. तर मित्रांनो, याकरिता सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये असलेला क्रोम हा ब्राउझर ओपन करून घेऊया आणि त्यानंतर सर्च गुगल यामध्ये आपला UDISE प्लसची जी वेबसाईट आहे ती आपण इन्सर्ट करून घेऊया. तर यामध्ये UDISE plus student module आपल्याला दिसत आहे, त्यावर आपण टच करून घेऊया. आपल्यासमोर UDISE प्लसचा होम पेज ओपन झालेला आहे. यामध्ये select state to log in यामध्ये आपला महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे आणि गो या बटनावर टच करायचं आहे. आपल्यासमोर udise plus SDMSचा school log in page open झालेला आहे. यामध्ये आपल्या शाळेचा UDISE code आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि बाजूलाच कॅप्चासुद्धा एंटर करायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन. आपल्यासमोर आपल्या शाळेचा UDISE प्लसचा होम पेज ओपन झालेला आहे. यामध्ये करंट अकॅडमिक इयर 2025-26 हा आपण टच करून घेऊया. सर्वप्रथम आपल्यासमोर स्कूल इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती बघून घेऊया आणि क्लोज करून घेऊया. तर आपल्या शाळेची संपूर्ण माहिती या UDISE प्लसमध्ये दिलेली आहे, आपण बघून घेऊया. आपल्या शाळेत शिकत असलेले मुलं मुली संपूर्ण माहिती यामध्ये आहे. तर आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा अपार आयडी क्रिएट करायचे आहेत. तर अपार आयडी क्रिएट करताना सर्वप्रथम तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तो पहिलं म्हणजे विद्यार्थ्यांची जनरल प्रोफाईल कंप्लीट आहे का, तर ते बघण्याकरिता आपण इथं जाऊया. यामध्ये आपण बघू शकतो की आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची GP, EP, FP इथे आपण बघून घेऊ. आपल्या शाळेतील इथे विद्यार्थी दिसत आहेत. यामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचं GP, EP आणि FP ह्या प्रोफाईल कंप्लीट झालेले आहेत. ही पहिली गोष्ट आहे. दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांना पेन नंबर अलॉट झाला आहे का, आपण बघून घेऊया. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पेन नंबरसुद्धा अलॉट झालेला आहे. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची म्हणजे विद्यार्थ्यांचा आधार कार्ड हा व्हेरीफाय पाहिजे. तो व्हेरीफाय आहे की नाही आपण लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटमध्ये बघून घेऊ.
यामध्ये आपण बघू शकतो verified from UDID against name, gender and DOB. आपल्या विद्यार्थ्यांचा आधार कार्डसुद्धा व्हेरीफाय झालेला आहे. म्हणजे हे जे तीन जे क्रायटेरिया आहेत, विद्यार्थ्यांची प्रोफाईल, पेन नंबर आणि आधार कार्ड, ह्या तिन्ही क्रायटेरिया आपले पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचा अपार आयडी क्रिएट करण्यास कोणतीही अडचण येणार नाही. तर त्याकरिता डाव्या बाजूला असलेला अपार मॉड्यूल याच्यावर आपण टच करून घेऊया. अपार मॉड्यूल आपल्यासमोर ओपन झालेला आहे. यामध्ये क्लास ग्रेड, आपल्याला कोणत्या वर्गाचे अपार आयडी क्रिएट करायचे आहेत तो आपण यामध्ये निवडून घेऊया. तर मला इयत्ता पहिलीच्या अपार आयडी क्रिएट करायचे आहेत, मी इयत्ता पहिली निवडेल आणि नंतर सिलेक्शन ऑल गो. आपल्यासमोर एक पेज ओपन झालेला आहे, आपण बघू शकतो. यामध्ये इयत्ता पहिलीमध्ये शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची नावे आपल्याला इथे दिलेली आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांचा पेन नंबरसुद्धा दिलेला आहे. प्रोफाईल स्टेटस कंप्लीट आहे आणि स्टेटस म्हणजे आपला जो अपारचा स्टेटस आहे तो not applied, action यामध्ये जनरेट. तर आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचा अपार आयडी क्रिएट करण्यासाठी जनरेट या बटनावर टच करून घेऊया. तर आपल्यासमोर एक या प्रकारचा फॉर्म ओपन झालेला आहे. मित्रांनो, या फॉर्मची प्रिंट काढून पालकाकडून सही करून ते आपल्या शाळेमध्ये संग्रही ठेवा, हे अत्यंत आवश्यक आहे. तर आता हा फॉर्म भरून अपार आयडी आपण क्रिएट करून घेऊया. सर्वप्रथम आपण वर बघूया बेसिक इन्फॉर्मेशन ऑफ स्टुडंट, यामध्ये विद्यार्थ्यांची माहिती दिलेली आहे, ते आपण बघून घेऊ. त्यानंतर तर हा फॉर्म आपल्याला ऑनलाईन भरायचा आहे. त्यामध्ये आय म्हणजे विद्यार्थ्यांचा जो पालक आहे त्यामध्ये त्याचा वडील, त्याची आई किंवा त्याचा लीगल गार्डियन कोणी असू शकतो, त्याचं नाव यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. मी इथे त्या मुलाच्या वडिलाचं नाव टाईप करणार आहे. नाव लिहून झालेलं आहे. त्यानंतर सिलेक्ट, यामध्ये ते मुलाचे वडील आहेत, आई आहेत किंवा लीगल गार्डियन आहे तो आपल्याला निवडायचा आहे. फादर या ऑप्शनवर क्लिक करेन. त्यानंतर इथं अर्णव माणिकशाह सिडाम म्हणजे विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर ज्यांचं आपण नाव यामध्ये लिहिलं आहे पालक, त्याचा आपल्याला ID प्रूफसुद्धा द्यायचा आहे. तर आपल्याला एकूण 5 प्रकारचे ID proof दिलेले आहेत. त्यामध्ये Aadhaar, PAN card, voter ID, driving licence आणि पासपोर्ट. यापैकी आपण आधार हा निवडूया.
आणि त्या पालकांचा आधार नंबर आपल्याला यामध्ये इन्सर्ट करायचा आहे. इथे त्या मुलाच्या पालकाचा आधार नंबर टाकून झालेला आहे. आपण खाली येऊया. यामध्ये प्लेस ऑफ फिजिकल कॉन्स्टंट, यामध्ये विद्यार्थी ज्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे त्या गावाचे नाव इथे लिहायचं आहे आणि डेट ऑफ फिजिकल कॉन्स्टंट यामध्ये आपण ज्या तारखेला त्या मुलाचा अपार आयडी काढत आहोत ती तारीख निवडायची आहे. निवडून झालेलं आहे. Consent by head of school यामध्ये मुख्याध्यापकाचं नाव ॲटोमॅटिक दिलेलं आहे. आता आपण भरलेली माहिती परत एकदा चेक करून घेऊया. मुलाच्या वडिलाचं नाव, मुलाच्या वडिलाचं नाव, मुलाच्या वडिलाचा आधार नंबर, गावाचं नाव आणि आजची दिनांक. आपण भरलेली माहिती पूर्ण बरोबर आहे का एकदा चेक केली आहे. त्यानंतर खाली दिलेला सबमिट या बटनावर आपण क्लिक करून घेऊया. Are you sure you want to generate Appar ID? आपण कन्फर्म करून घेऊया. आपल्यासमोर एक या प्रकारचा डायलॉग बॉक्स येतो आहे. त्यामध्ये लिहिलं आहे, request for Appar ID has been submitted successfully. Appar ID will be generated within few hours. काही वेळानंतर विद्यार्थ्याची अपार आयडी जनरेट होणार आहे. आपण बॅक करून घेऊया. आता आपण ॲक्शनमध्ये बघूया. स्टेटस रिक्वेस्टेड म्हणजे आपण विद्यार्थ्यांचा अपार आयडीसाठी प्रोसेस पूर्ण केलेली आहे. अगदी याच प्रकारे आपण आपल्या शाळेत शिक्षण घेत असलेल्या सगळे विद्यार्थ्यांचे अपार आयडी जनरेट करू शकतो. आहे ना मित्रांनो, अत्यंत सोपं. मित्रांनो, हे सर्व प्रक्रिया आपण आपल्या मोबाईलने करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा. शाळेचे ऑनलाईन काम आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कशा प्रकारे करावेत याकरिता मी सातत्याने व्हिडिओ अपलोड करत असतो. ते व्हिडिओ बघण्याकरिता माझा Techno shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.